पूर्वी स्मशान बघितलं की भीती वाटायची. पूर्वी स्मशान बघितलं की भीती वाटायची. आता स्मशानाचाच भक्कम आधार वाटतो. पूर्वी स्मशान बघितलं की भीती वाटायची, आता स्मशानाचाच भक्कम आधार वाटतो. तसं तसं प्रत्येकाचं इंडिकेटरवरचं पुढील स्थानक कोणतंही असलं तरी अंतिम स्थानक तेच तर असतं, स्मशान. जन्माला येऊन बराच प्रवास झालाय, आता प्रवासाचा शीण जाणवायला लागलाय. जन्माला येऊन बराच प्रवास झालाय, आता प्रवासाचा शीण जाणवायला लागलाय. हा, तशी पायपीटही बरीच झाली, पण लक्झरी मिळाली. आपल्याच गाडीने नाही तरी दुसऱ्याच्या कारने जाता येतच की. लक्झरीचं काय एवढं? कमावले तर काही नाही, पण गमावले तरी कुठे काय? कमावले तर काही नाही, पण गमावले तरी कुठे काय? प्रवासच तो. पुढे सरकायचं असतं इथे, कमवायचं नसतंच. कमावले तर काही नाही, पण गमावले तरी कुठे काय? प्रवासच तो. पुढे सरकायचं असतं फक्त, कमवायचं नसतंच. हे शरीर म्हणजे प्रवासाचं तिकीट. हे शरीर म्हणजे प्रवासाचं तिकीट. या तिकिटाला एक्स्टेन्शन तर खूप मिळालं, पण आता बाद होत आलंय हे शरीर. आणि विना तिकीट प्रवास तर अशक्यच. गर्दी चेंगराचेंगरी किती स्टेशनं ती. गर्दी चेंगराचेंगरी किती स्टेशनं ती. टाईमटेबल तर कळतच नाही. जंक्शन्सही भरपूर. वळण्याआधी तर वळण कळतच नाही. वळण्याआधी तर कधी वळण कळतच नाही. सगळी वळणे वळल्यावरतीच कळली. आमची गाडी आधी स्लो मग फास्ट. आमची गाडी आमची गाडी आधी स्लो मग फास्ट. काहींची तर अति जलद. आमची गाडी आधी स्लो मग फास्ट. काहींची तर अति जलद. आपल्या नंतर सुटूनही अंतिम स्थानक आधीच गाठणारी.
अरेच्या, अंतिम स्थानकात भेटतीलच की सगळे. काय असेल तिथे अंतिम स्थानकात? स्वर्ग नरक अशा कॉलन्या? काय असेल तिथे अंतिम स्थानकात? स्वर्ग नरक अशा कॉलन्या? येतील का पूर्वज त्यांच्या कॉलनीत न्यायला? की मृत्यू म्हणजे आणखी एखादे जंक्शन, दुसऱ्याच कुठल्या योनीत जन्मणार आहे. पण भले स्वर्गाची कॉलनी पॉश असो, भले स्वर्गाची कॉलनी पॉश पॉश असो, पण शेवटी कांदा लसूण वर्ज्य. गोड गोड बोला, मरूनही हेच करा, काय उपयोग? स्वर्ग मिळावा म्हणून इथेही सन्मार्गाने वागा आणि तिथेही इच्छा असून मन मारा. त्यापेक्षा आपल्याला आपला नरक बरा. आपण नरकाचे पापी आहोत हे उजळ माथ्याने मिरवता तरी येईल. असो, पुढचे पुढे. शरीरच गेलं, पुढचं पुढे, शरीरच गेलं की मनाच्या वेदनाही जाणार. आणि सवय लागून गेली असली तरी आताशा जगण्याची वेदना नाही सहन होत. शरीरच गेलं की मनाच्या वेदनाही जाणार आणि सवय लागून गेली असली तरी आताशा जगण्याची वेदना नाही सहन होत. म्हणूनच स्मशानच आधार वाटत. <laughs> हा, आता स्मशानाचेही कोणतेसे राखाडी आधारकार्ड काढायला लागत असेल तर कोण जाणे.